अहिल्यानगर शहरातील आदर्श व्यापारी मित्र मंडळाची कृष्णपिंगाक्ष गणपतीची मूर्ती सर्व गणेश भक्तांचं आकर्षण ठरत आहे. गेल्या 20 वर्षांपासून महावीर चषक परिवार अहिल्यानगर शहरात धार्मिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असून समाजाप्रती असलेली बांधिलकी आपल्या कामातून सतत व्यक्त करीत आहे. गणेशोत्सव काळात विसर्जन मिरवणुकीत बंदोबस्तासाठी कार्यरत असणाऱ्या पोलीस बांधवांच्या भोजनाची व्यवस्था देखील महावीर चषक परिवारामार्फत केली जाते. तर जैन बांधवांसाठी व्याळूची व्यवस्थाही केली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आदर्श व्यापारी मित्र मंडळातर्फे बसवण्यात आलेली कृष्णपिंगाक्ष गणपतीची मूर्ती गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेतीये. या मूर्तीची वर्षभर विधिवत पूजा केली जाते. यंदा साईबाबांचं दर्शन हा देखावा सादर करून गणेश भक्तांमध्ये साईबाबांचे विचार पोहोचविण्याचं काम मंडळानं केलंय. तर या देखाव्याचं उद्घाटन कापड बाजार भिंगारवाला चौक येथे आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. यावेळी संस्थापक संजय चोपडा, अध्यक्ष राजेंद्र तातेड, राजेंद्र गांधी, प्रफुल्ल मुत्था, प्रीतम पोखरणा, बापूसाहेब गांधी, सचिन बोरा, किरण पोखरणा, अजय गुगडे, रुपेश भंडारी, राजेश दायमा, मयूर पितळे, बन्सी कराचीवाला, संजय वखारिया, मनीष चोपडा, महेंद्र कटारिया, sai माखीजा, मधुर भोसले, भूषण म्हस्के, अंकित पितळे, प्रवीण शिंगवी, गोपाळ गुप्ता, अनिल दुग्गड आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी आमदार संग्राम जगताप बोलताना म्हणाले, महावीर चषक परिवार सामाजिक क्षेत्रात जे उपक्रम राबवते ते खरंच कौतुकास्पद आहे. समाजात एकोपा, मदतीची भावना आणि संस्कृतीचं संवर्धन घडवून आणण्याचं काम या परिवारामार्फत केलं जातं. गणेशोत्सव काळात साईबाबांचे विचार देखाव्याच्या माध्यमातून भक्तांपर्यंत पोहोचवणं ही देखील एक समाज प्रबोधनाची दिशा आहे. तर यावेळी संजय चोपडा यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं, महावीर चषक परिवाराचे सर्व सदस्य वर्षभर विविध धार्मिक, सामाजिक आणि क्रीडा स्पर्धा यशस्वीपणे राबवतात. पुढील काळात युवा पिढीने पुढे येऊन सुरू असलेला वारसा असाच पुढे नेणं गरजेचं आहे. आपल्या maharashtraची संस्कृती आणि परंपरा महान असून तिचं जतन करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. दरवर्षी गणेशोत्सवाच्या माध्यमातून आदर्श व्यापारी मित्रमंडळ समाजात देखाव्यांच्या माध्यमातून प्रबोधन करीत असून याद्वारे सामाजिक संदेश देण्याचं कार्य सातत्यानं चालू आहे, असं ते म्हणाले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.